मी महेंद्र गणपत पाटील, मुक्काम आंबिस्ते, तालुका वाडा, जिल्हा पालघर. मी माझ्या शेतामध्ये आंबे लागवड केलेली आहे, भात शेती करतो आणि कलिंगडचे पीक घेतो. यामध्ये मला पितांबरी कंपनीकडचे प्रोडक्ट वापरून मी सध्या ट्रायल बेसिसवर आहे. याच्यामध्ये ए पी पीचे मी खतं वापरलेले आहे. ए पी पीमुळे झाडाला फुटवे चांगले आलेले आहेत आणि कलिंगडसाठी मी गोमयचा वापर करतो. गोमयमध्ये उत्पन्नामध्ये जवळजवळ मला तीस टक्के फरक जाणवलेला आहे, तीस टक्के उत्पन्न वाढलेलं आहे इतर खतांपेक्षा. मी आंबे जवळजवळ दोनशे झाडांची लागवड केलेली आहे. यामध्ये मी सुरुवातीला खड्डा भरताना गोमय तीन किलो वापरले आणि नीमपेंड एक किलो वापरलेले आहे. त्यामुळे याच्यामध्ये जमिनीमध्ये गांडुलांची संख्या जास्त आहे, त्यामुळे त्याची ग्रोथ चांगली झालेली आहे. मी माझ्या जमिनीमध्ये दोनशे आंब्याची कलमं लावलेली आहे. त्यामध्ये खड्डा भरताना मी पितांबरी कंपनीचे गोमय खत तीन किलो एका खड्ड्याला आणि एक किलो नीमपेंड वापरलेले आहे. त्यामुळे जमिनीमध्ये सुपीकता, भुसभुशीतपणा आहे, गांडुलांची संख्या जास्त आहे. झाडावर परिणाम म्हणजे फुटवे चांगले आलेले आहेत आणि त्याची खालचा बुंदा आहे हा मजबूत झालेला आहे. U N A P P मी फवारणीमध्ये घेतलं होतं. फवारणीमुळे याच्यावर किडीचं प्रमाण फार कमी आहे आणि त्याची या पा पालवी आहे ही एकदम टवटवीत दिसते. मी पितांबरी कंपनीचे यू एन आणि ए पी पी वापरल्यामुळं डा झाडाची फांदी आहे ही परिपक्व झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता का यामध्ये मी पितांबरीचं प्रोडक्ट वापरलेलं नाही आहे झाडामध्ये, याची ग्रोथ आणि हे झाड आपण याच्यामध्ये पितांबरीचे प्रोडक्ट वापरले होते, गोमय आणि निमपेंड वापरली होती, त्याची ग्रोथ आणि त्याची ग्रोथमध्ये फार फरक वाटतो. मी मागच्या महिन्यामध्ये पितांबरी कंपनीचे सुपर ए पी पी दहा चौतीस या आंब्यावर फवारणी केलेली आहे, त्याचा रिझल्ट खूप छान आलेला आहे.